CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पवनचक्कीला दिलेल्या जमिनी परत मिळावे यासाठी कवठे महांकाळ येथे तहसीलदार यांना निवेदन. कवठे महांकाळ तालुक्यातील घाटमाथ्यावरील गावातून हजारो शेतकऱ्यांनी मिळून तहसीलदार यांना आपल्या हक्काच्या जमिनी परत मिळाव्या यासाठी निवेदन देण्यात आले. पंधरा ते सतरा वर्षांपूर्वी कवठे महांकाळ तसेच सांगली जिल्ह्यात पवनचक्की प्रकल्प चालू होता, त्याचा करार संपला आहे. त्यानुसार त्या जमिनी मूळ मालकांना परत मिळाव्या यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन उभं केलं आहे. जमिनी आमच्या हक्काच्या नाही कोणाच्या बापाच्या अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. तसेच कवठे महांकाळ येथे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. शेतकरी संघर्ष समितीने याचे नेतृत्व केले. यामध्ये कॉम्रेड भाई दिगंबर कांबळे, संभाजी ब्रिगेडचे नेते ऋतुराज पवार, सामाजिक कार्यकर्ते वैभव केंगार तसेच हजारो शेतकरी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी दिलीप कांबळे, सांगली ग्रामीण.
एकजुटीचा जमिनी आमच्या हक्काच्या, जमिनी आमच्या हक्काच्या, शेतकरी एकजुटीचा. जमीन हक्क शेतकरी संघर्ष समितीचा, जमीन हक्क शेतकरी संघर्ष समितीचा. जमीन आमच्या हक्काची, कोण म्हणतोय देत नाही, कोण म्हणतोय देत नाही. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.